हाय फ्रेंड्स, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. छान मस्त असं वातावरण आहे आणि तुम्हाला सांगू का, आज पण आहे ना मी खूप जास्त लवकर उठलेले होते, तर त्याच्यामुळे आमचा म्हणजे राधिका पण उठली होती. स्वयंपाक वगैरे सगळा झालेला आहे आणि आई आणि नाना गेलेले दवाखान्यामध्ये आईंची शुगर चेक करण्यासाठी. पोरं मला वाटतं आता उठलेत खाली, बहुतेक मी वरती आले तेव्हा त्यांचा आवाज आलता, तर त्याच्यामुळे ते उठलेत. आता त्यांच्या आंघोळ्या, जेवण, नाश्ता हे ते सगळं बघायचं आहे. आणि आजच्या दिवसामध्ये काय होणार आहे हे मी तुम्हाला आत्ताच सांगणार नाही, कारण की मी जर आत्ता सांगितलं तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघणार नाहीत. चला तर मग हा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. उन्हाळ्यात कसं होतं ना, सगळ्या अशी धूळ उडालेली असते, तर सगळे झाडं जे आहेत ना ते थोडेसे असे वेगळेच दिसतात. आणि आता तुम्ही पावसाळ्याचं बघू शकता, मस्त फ्रेश हिरवीगार अशी दिसत आहेत. आणि इथं बघा आमचे नवरोबा खूप कामाचे आहेत. काय झालं, इथं टेरेसवरती आहे ना आपण मिरच्या वगैरे सगळ्या वाळू घालायचो ना, आता हे सगळं पावसामुळे अशा पद्धतीचं झालेलं आहे. आणि हा असा कचरा झाला ना ते उगीच विचित्र दिसतं. तर हे म्हटले चला, आज त्यांची दुपारी चार वाजता ड्युटी आहे, आता सध्या सकाळी ते निवांत आहेत, तर त्याच्यामुळे त्यांची चालली साफसफाई. किती वेळ करणार हो? सगळं पूर्ण करणार ना पण?
पाच मिनिट. ते काय झालंच आहे, किती राहिले?
हा कोपरा ते हा कोपरा सगळा
किती राहिले तेव्हा?
होय का? एकतर झाडू पण इथं मारता येत नाहीये ओल्यानी.
पाच मिनिटं. पाच मिनिटं
जास्त कचरा म्हणजे काय होतं, इथं हे अशोकाचं झाड आहे ना, तर ह्याचे पाला पाचोळा आणि ह्या काटक्या वगैरे कसे काही पक्षी वगैरे आणतात, तर त्याच्यामुळे पडलात. छान मस्त चकाचक फरशी धुवून निघले. नाहीतर उन्हाळ्याचं काय व्हायचं माहिती आहे का, सगळी अशी आपण कितीही झाडलं ना तरी अशी थोडीशी धूळ धूळ हवेत न येते ना, ते असं पायाला लागायचे. आणि पुसायचं म्हटलं की दिवसभर हवा, इतकी हवा सुटायची की ते झाडणं आणि पुसणं थोडंसं कठीणच होऊन जायचं. चला मस्त असा मस्त असा हलका हलका पाऊस येतोय. आपण ज्याला म्हणतो ना रिमझिम पण नाही बरं का, पण एकदम बारीक असा केसार पाऊस येतोय. छान असं वातावरण तयार झालेलं आहे. आणि मी केली आहे पालकाची भाजी. तुम्हाला काय खायचंय? भजी नाही बरं का, भाजी केली आहे.
भाजी.
हां मग गरमागरम असं काहीतरी खाल्लं पाहिजे ना.
भाजी खायचं मग काय? केली ते खायचं. हम्म.
काय खायचं?
भाजी.
<laughs> पालकाची भाजी गरम करून खायची का?
जे केली ते. मग काय तर.
नाही चला काहीतरी छान मस्त असा बेत करूयात.
काय करते?
हम्म
काय करते ते?
पावसाळ्याशी संबंधित भजी तर नको, भजी काल परवाच खाल्ली होती, कांदा भजी, तर त्याच्यामुळे ती नाही.
हम्म. काय करते?
पावसाळ्यात असं तळणीचे पदार्थ खाऊ वाटतात.
हम्म. चपाती काय? धपाटे नाही खायचे सकाळ सकाळ.
नाही त्याला काय झालं, धपाटे खायला तरी काय लागतंय असं, तीन पीठ एकत्र केले की धपाटे तयार होते. पाऊस गेला आणि काय वाळू घालायचं म्हटलं की दगडांखाली पाणी असतं.
झालं का स्वच्छ?
चकाचक झालं. ते शोधते कुठं कुठं कचरा राहिलाय ते. फरशा उभ्या केल्या ना, त्याच्या खाली पाणी राहिलं. सध्या सुट्टी आहे ना, तर आंघोळीची खूप आळंद झाला. कधी कधी मग मी घाई केली तरच पटकन आंघोळ्या होते, नाहीतर मग निवांत बिचारी आंघोळ करत बसते, आहे की नाही. आता आंघोळ झालेली नाहीये, तिला जायचंय पिऊकडे, तर त्याच्यामुळे मी तिचे केस विणकरते, ब्रश वगैरे करून मग परत आंघोळ. पोरा ती म्हणते मला सुट्टी एन्जॉय करू दे ना, आहे की नाही सई?
मी थोड्यात पाय धुते ते जाते.
बरं. राधाची कशी स्वच्छता चालली बघितलं का?
सारखा म्हण
बघा, हा बघा, माझ्या पायावर पाणी लावते.
सारखा म्हणणं म्हणते की.
<laughs> आणि काय आहे माहितीये का, इथं फरशी आहे पण दारामधलं आहे ना आमचं काम बाकी राहिले, तर त्याच्यामुळे ना असं जरी तिथं कोबा असला की नाही तरी पण असं माती ही ती थोडंसं राहते आणि तिथली माती पायाला लागून इथं येते आणि मग असं पावसाळ्याचं खूप घाण वाटतं, असं चिडचिड होती ना थोडीशी. त्याच्यामुळे राधिकाने स्वच्छता केली. ह्यांनी पत्र्यावरती चढले होते, इथं घराची जी टोपी आहे ना त्या टोपीच्या पत्र्यावरती, कारण की पा उन्हाळ्याचं असं माती हे ते असं साचतं पाला पाचोळा आणि मग तिथं ते पत्रा खराब होतो, तर त्याच्यामुळे ह्यांनी वरचा पत्रा साफ केला, हिनं खालची फरशी साफ केली. आता तुम्ही म्हणताल तू काय करत होतीस, <laughs> तर मी माझे पार्सल पॅक करत होते. मेकअप झालाय आणि सईची हेअरस्टाईल तुम्ही बघू शकता. काय होते माहितीये का, काल तिनं पावसात भिजली आणि बांधलेले केस तसेच होते, त्यामुळे मग म्हटलं तिचा आज हेअर वॉश केला आणि सईचे एवढे मोठे केस झालेले. सईची ही हेअरस्टाईल कशी दिसतीये सईवरती. सई किती वाजता आंघोळ केली आहे?
किती वाजले पप्पा?
साडे अकरा.
साडे अकरा.
हा, राणाला माहितीये साडे अकरा वाजले.
कारण की मम्माचं मी ऐकलं, माझं लालाने ऐकलं,
राणाचं
इतका वेळ ते पिऊ बरंच खेळत होती.
लालाचं.
राणाचं तुम्ही सगळ्यांनी ऐकलं, पण पिऊ उशिरा उठून आंघोळ करून आली की नाही का पिऊ?
हे का ना पिऊ?
आज किती वाजता उठली तू?
हा. हम्म. काय बोलू?
उठली कधीतरी उठली ती सकाळ सकाळ, आहे का नाही?
दहा वाजता.
होय हो. पार्सल टाकायला चाललाय तुम्ही, पण बाहेर पाऊस बघितला का?
छत्री घेऊन जायचं, छत्री घेऊन जायचं.
हा, छत्रीत तुम्ही आणि पार्सल बसतील ना?
हां बरं, तू घेऊन चाल,
<laughs>
तू बसते की छत्रीत.
मला एक छत्री पुरेल का? <laughs>
गाडी आहे ना.
गाडीत जात आहे का?
हा, आता तू यायचं म्हणू नको.
आता पाऊस नव्हता बरं का खरं तर एवढा वेळ, आता सुरू झालाय पाऊस. आणि आम्ही
गाडी घेतली की यायचं म्हणू नको तू.
आता उलटा तुम्ही गाडी घेताय म्हटल्यावर पाऊस पण पडतोय. मी एकटीच नाही, पोरं पण माझ्या बरोबर निघतात की नाही बघा.
नाही का?
<laughs>
चला मग
भज्जी खायला.
भजी खाय. चला चला.
आमचे मिस्टर आज कसे दिसतात? दरवेळेस तुम्ही सई राणाला कमेंट करून सांगता, मला कमेंट करता, आज ह्यांच्यासाठी एक कमेंट होऊनच जाऊ द्या.
हो का?
<laughs>
जनरल सर्वसाधारण माणूस आहे मी.
होय का? बरं बरं. तर जनरल सर्वसाधारण माणसासाठी एक हार्ट ठोकून द्या. <laughs> किती हार्ट येतात बघू.
लाईक का लाईक
हा, लाईक का?
लाईक हा. हो.
<laughs> काय झालं रे रानू?
अरे
काय झालं? तू काय इतका तडका फडकी उठलास? हा, चाव्या बघितल्या का?
चाललं.
इकडे बघ रानू, घरातल्या सगळ्या चाव्या राणा असा लावून फिरतो आमचा, माहितीये का? आणि कोण बनतो, कोण बनतो असं करून? त्याला पण आहे ना
कोण होता तो?
मला पण यायचंय.
अंदर ऊन आहे का बाहेर?
राणा कशा दिसतोय? कोणासारखा दिसतोय?
मला तर रानू डॅडींसारखंच दिसतंय.
तिकडे बघ रे,
इकडे बघ, यू
हात काढ.
अ हिरो अयो,
असं असतंय.
तसं नसतंय, मग डोळ्यांना काय असतंय?
नाही, असं नसतंय.
बरं, तसंच असतंय.
इकडे बघ, असं कर. सँडल कुठे तुझा?
बाय.
चला मग काकीला बाय करायचं.
पप्पा येतात हा.
Bye bye.
Bye bye जावा.
झालं का जेवण राहता?
झालं.
तर आता ह्यांच्या बरोबर मी देखील चालली आहे आणि माझ्यासोबत राणा देखील येणार आहे कुरिअर टाकायला. सई दिदी आल्यावर कशी ओरडल? रानू कसा बसलाय? पार्सलला धरून बसला का रानू तू?
नाही.
मग एकटाच बसला का? एकटाच बसला. सई दिदीला नाही घेतलं आपण, आहे की नाही?
नाही.
आणि सई दिदी रुसल्यावर आता रुसेल का?
नाही, माझी मैत्री मैत्रीण आहे.
कोण?
मैत्रीण.
सई दिदी मैत्रीण आहे होय.
हा.
बर. ज्यावेळेस आम्ही घरनं निघालेलो ना तर त्यावेळेस पाऊस नव्हता आणि आता हळूहळू पाऊस यायला लागलेला आहे.
दो दो पूर्ण जिम जिम आहे.
धो धो का? नाही नाही, असं पाऊस यायला सुरुवात झाली. बघायला गेलं तर ना आमचा करमाळा असं एवढं पण काही मोठं नाहीये, पण करमाळ्यात ट्रॅफिकच इतकी जास्त असते ना, कारण की रस्ते असे जास्त रुंद नाही आहेत, तर त्याच्यामुळे खूप प्रॉब्लेम होतो गाड्यांचा. गाड्यांचा म्हणण्यापेक्षा गाड्यावाल्यांचा. <laughs> आता इथं आम्ही जे डी टी डी ना आपण पार्सल पाठवतो बरं का सगळे. मग आता ह्यांनी म्हटले मी पटकन पार्सल देऊन येतो, तोपर्यंत अशाच गाडीत थांबा. एका साईडला ह्यांना गाडी लावली आहे आणि हे पार्सल द्यायला गेले. रानू, डॅडीने तुला नाही नेलं? आ, तू का नाही मागं लागलास?
नाही. आता मोठं झालंय.
अय्यो रानू किती हुशार झालाय.
आम्ही रंगाचा लाल जाकल शिपाचा होणार.
त्याचं म्हणणं असं आहे की आम्ही
नाही नाही थांबा थांबा, त्याचं हे गाणं कोणा कोणाला समजलं ना ते कमेंट करून सांगे ह्या कोणतं गाणं म्हणतोय ते. <laughs> रानू परत एकदा म्हणून दाखव रे. हा.
आता उफर पंखाचा.
अरे उपर पंखा नाही, आताच गाणं परत एकदा परत एकदा.
नाही नाही हो, पर पण आताच परत एकदा
हा
आम्ही रंगाचा लाल जाकल छुपाचा होणार.
<laughs> घे, एकच घ्यायची. कुठली आहे ही? तू खाल्ली का याच्या आधी? हा घे. मस्त असा चहा का
छापायचं आहे तुला.
राणा नाही आता.
राणा राणा कंटिन्यू गाणे म्हणतो फक्त.
राणाची स्मरणशक्ती जास्त तेज आहे, त्यानं खूप गाणे पाठ केले.
होय ना? राणाला गाणे किती येतात?
राणा तुला गाणे किती येतात? कसं हुशार आहे मागं जाऊन.
<laughs>
सिंचन
आपल्याला टीव्ही पण घ्यायचा आहे.
टीव्ही कशाला लागतोय?
आमच्या लग्नात आलता तो, आम्ही बेडमध्ये ठेवून दिला <laughs> एल ई डी.
आणि दुसरा टीव्ही घेऊन तुम्ही खरंच बघणार आहेत का?
होय, तसं झालंय.
एका दुकानात गेलते मी, मला थोडे कपडे घ्यायचे होते आणि बाहेर निघाल्यानंतर बघा पाऊस यायला लागलेला आहे. मला आहे ना सई दीदीला आपण ज्या नाईट पॅन्ट किंवा धोती पॅन्ट म्हणतो ना त्या घ्यायच्या होत्या, म्हणून मी दुकानात गेलते आणि जाताना काहीच पाऊस नव्हता आणि येताना मी छान अशी भिजली आहे.
मी पण मी घेतलं मी घेतलं चॉकलेट.
हा, सई दीदीसाठी.
हा.
नाही,
<laughs> आणि आता आम्हाला महत्वाचं म्हणजे
मग कोणासाठी घेतलंय?
माझ्यासाठी.
आंबे घ्यायचे. मग असे ह्यांना म्हणत होते, नाही ह्यांना मगाशी नव्हतं म्हटलं, मगाशी मी दुसरं काम सांगितलं होतं, ते म्हणले नको जाताना करू, पण आता पाऊस लागलाय तरी सुद्धा ते काम करायचंय.
तुझ्यासाठीच घेतलंय होय.
पण इथं एके ठिकाणी मी छान असे आंबे बघितले होते, तर ते आंबे अगोदर घेते.
बायकांचं बाहेर आलं की ते काम असतं, हे काम असतं, कामच काम असतं.
<laughs> हा नकोच, हा म्हणजे चांगला आहे बरं का, पण खूप मोठा आहे, वाया जातो.
वजनात जास्त असं जातं, त्यामुळे परवडत.
हम्म हम्म. आणि हे द्या. हम्म. किती झाले दोन्हीचे? दोनशे.
दोनशे.
सरक पलीकडे. तू मागचा पुढं कशासाठी आला रे? हा
मला तिची माग.
बस बस, आता वर जाऊ नका. तू वरती गेला की डायरेक्ट तिकडं वर जाशील. तिकडे वर काय बघितलं? गोड गोल आहे ते, हळूहळू वर चाललाय.
तिथं कोंडून ठेवतात बरं का,
कार्यक्रम करायचा.
कोंडून ठेवतात वरती. तुला ठेवायचं कोंडून मस्ती केल्यावर?
चारही बोट चांगली.
हा हा आणि एक धू ओला धूप पण दाखव.
फक्त काय करा, असं होऊन जावं. ती नाचबीन फिजबीन ती कडक अत्तर आहेत का,
हम्म.
तसं हे नाहीये.
अरे ठिपका यायला लागला. चला पळत पळत जावा आता. अरे तू कशाला उघडलं ते इथं राणा? पिशवीत टाका हो, पिशवीत टाका की ते चॉकलेट पडतील खाली. त्याला मागच बसवा की.
दोनशे रुपये दोन किलो का? एक शंभर रुपये दोन किलो.
शंभर दोनशे रुपये तीन किलो. मग मी तसंच आणलंय, तसंच आणलेत मी शंभरचे दीड किलो. मग ते तसंच झालं ना. चला तर आता घरी निघालो, छोटी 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 कामं करून.
झाले का आंबे खाऊन?
झाली मग उठ.
एकदा
राणाला पण दे. राणा रोशन बसलाय.
शेती दिलं तर ते
रुसू द्या, तो आपला नाहीच, तो लोकाचा आहे.
दादा आमचे आंबे.
जातो लोकाच्या घरी.
दादा तू आणले ना आंबे? कुणी आणले आंबे? आणजा मला एक खाऊ.
आंबे कोणी आणले रानू?
दोघ जण आपण खाऊ एक एक. दोन आण, तुला एक मला एक. चॉकलेट खाल्ली ना तू?
नानांना मगाचं गाणं म्हणून दाखव ना, म्हणत होता ते.
राणा आजकाल खूप त्रास द्यायला लागला. ज्यांना पाहिजे ना त्यांनी घेऊन जावा त्याला.
मला चॉकलेट दे म्हणलं की मला दिली. है का ना? एक लाल.
किती शांत आहे बघ बरं,
मारलं कुणी मला आणि कोण रडत बसलं
किती शांत आहे, बोलतोय का तरी?
<laughs>
धोका लागलं.
त्याला डोक्याला लागलं की किती भिंतीचा आवाज आलता.
कोणाच्या? हा मग ती त्याच्या त्याच्या चुकीमुळे लागलं, मी थोडंच मारलं त्याला. तीच मला हाणून पळत सुटला, म्हणून जे बाप्पांनी शिक्षा दिली.
होय दादा. हो गॅट कोण दादा
मारलं.
कोणी?
नाही, हुशार आहे राणा, हुशार आहे.
पानं का तोडतोय?
ए, सई पडेल, सई पडेल ती.
आहे.
आज आहे ना मस्तपैकी इडलीचं पीठ फर्मेंट होण्यासाठी ठेवलं होतं. तुम्ही बघू शकता छान अशा पद्धतीने हे फर्मेंट झालेलं आहे. आणि आता आम्ही याच्या इडल्या किंवा उत्तप्पा या दोन्हीपैकी एक काहीतरी करणार आहोत सगळ्यांच्या आवडीनुसार. छान मस्त असं हे पीठ आंबलेलं आहे, तुम्ही बघू शकता अगदी दुप्पट हे फुगलेलं. मस्त जाळीदार असा आपला उत्तप्पा इथं दिसतोय तुम्हाला, या खायला.